नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे अमावस्या, तर आजपासून श्रावणला सुरुवात होत आहे. तर प्रदीपजी मिश्रा महाराज आहे, तर त्यांची जी ऑनलाईन पूजा आहे तर ती आमची मम्मी ते करणार आहे. तर ती पूर्ण पूजा मी तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इकडे मम्मीची आत्ताच तुळशीची पूजा वगैरे झाली, आता करणार आहे आतमध्ये पूजा. तर बाहेर देखील ब्रह्मकमळाची पूजा वगैरे केलेली आहे. तर व्हिडिओ आपला नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
तर इकडे मम्मीने बाहेरील दिवे वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर उंबरठ्याचे पूजन वगैरे करून घेतलं, कारण की आजचा दिवस खूप शुभ असा मानला जातो. कारण की मध्य प्रदेशमध्ये आजपासून म्हणजेच अमावस्या सुरू होणार त्या दिवशी दिवशीपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात होणार होती. तर त्यामुळे इकडे जे आपले सर्वांनाच माहीत असेल की प्रदीप मिश्रा जे आहे तर त्यांनी ऑनलाईन पूजन ठेवले होते तेवीस जुलैला. तर त्याची जी पूजा वगैरे करायची होती तर मम्मीने इकडे छान असे आवरून घेतले आणि त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर हे आहे आमच्या दरवाजामधील ब्रह्मकमळाचे झाड. तर त्याला देखील मम्मी रोज दिवा लावत असते. तर ब्रह्मकमळाची पूजा वगैरे करून घेतली आणि तुम्हाला शेजारी दिसत असेल तर ती आहे कोरपड. तरी कोरपड जी आहे तर ती एकदम दरवाजामध्ये लावत नाही, त्यामुळे ती थोडीशी साईडला लावलेली होती. तर आणि शेजारी त्याचे एक छोटेसे पार्वतीचे झाड देखील आहे. तर हा आहे आमच्या दरवाजामधील नजारा. तर किती छान आणि सुंदर असे वातावरण झाले होते. तर नारळाला छान असे नारळ देखील लागलेले आहेत आता सध्या. आणि इकडे आतमध्ये देखील पूजेची तयारी चालू होती, आवरावर चालू होते. चला तर आता आपण जाऊया घरामध्ये, बघूया घरामध्ये आपली जी तयारी आहे ती कुठपर्यंत आली आहे. तर स सुरुवातीचे हा जो आहे तो आहे आमचा हॉल. तर इथून प्रवेश केल्यानंतर इकडे जो जो दाखवला दरवाजा तो आहे देवपूजेसाठी जिथे तयारी केली होती तिथे. तर मम्मी इकडे तुळशीची पूजा वगैरे करून घेत होती. तर तुळशीला पूजा तुळशीची पूजा केली, तुळशीला गंध अक्षदा फुले वगैरे सर्व वाहिले, म्हणजे हळद कुंकू वगैरे वाहिले.
कुठं?
आणि त्यानंतर इकडे आली मम्मी पूजेची तयारी करण्यासाठी.
तर इकडे अशा प्रकारे मांडून घेतलं मम्मी त्यांनी पूजेचं सामान. आता पूजा करणार आहे
तिकडली पूजा आरतीची आणि इकडली पूजा माझी आहे.
हे दोघे ही का?
हो, हा हा लिंग मी केला, मातीचा बनवला.
हम्म हम्म
त्यामध्ये गोमूत्र, गंगेचं पाणी म्हणजे गंगाजल आणि मध असे दोन तीन वस्तू टाकून त्याचा महादेव तयार केला, म्हणजे लिंग तयार केलं.
हम्म महादेव तयार केला. हम्म हम्म आणि इकडं पूजेचं साहित्य.
हां, तर हे आहे आपले.
तर कोणतं फुल हे?
तर यामध्ये मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण की शेजारीच ऑनलाईन पूजा असल्यामुळे मोबाईल देखील चालू होता. तर पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे तर ते कोणकोणते आहे तर ते आता आपण पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर त्यामध्ये जो तुम्हाला सर्वांनाच ओळखला असेल तो आहे नाडा, म्हणजेच जो धागा असतो हातामध्ये वगैरे बांधतो तो, तर तो देखील पूजेसाठी लागत होता. एक पांढरा दोरासुद्धा लागत होता आणि धोत्राचे फूल, तुम्हाला दिसत असेल महादेवाची पिंड तयार करून घेतली होती. तर दोघींची पूजा असल्यामुळे त्यांनी दोघींनी सेपरेट सेपरेट पिंड तयार करून घेतलेल्या होत्या. तर म्हणजे त्या महाराजनीच तसं सांगितले होते, त्यामुळे ते पूजा करून घेतली होती. इकडे फुलं देखील घेतले होते. तर इकडे पिवळा कण्हेर, जास्वंद. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जास्वंदाचे फूल महादेवाला चालत नाही, परंतु ते जे फूल आहे ते ते आपण गणपती बाप्पाला जी सुपारी मांडणार होतो त्यासाठी ते जास्वंदाचे फूल देखील तिथे मांडून घेतले होते. महादेव पार्वतीचे फुले, धोत्राचे फूल, पांढरी फुले, तर गुलाबाचे फूल यामध्ये आज अत्यंत म्हणजे गुलाबाच्या फुलाला खूप आज महत्त्व दिलेलं आहे, तर त्यामुळे ते देखील इथे ठेवलेले होते. तर भरपूर प्रकारच्या वनस्पती, कमलगट्टू, तीळ, काळी मिरी, शमीपत्र, तर तांदूळ एकशे आठ तांदूळ मोजून घेतले होते, गहू देखील एकशे आठ मोजून घेतले होते. तर सातू जो असतो तांदळामधील तर तो सातू देखील होता. धूप, दीप, तेलाच्या वाती, फुलवाती वगैरे सर्व तयारी करून घेतली होती. आणि इकडे त्यांनी छान अशी पूजेला तयारी करू केली होती. भस्म वगैरे रांगोळी देखील छान अशा काढल्या होत्या. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये रांगोळी दिसत नसेल पण परंतु तिथे सामान वगैरे ठेवलं त्यामुळे रांगोळी तिथे थोडीशी दिसत नव्हती. तर पूजेचे जो महादेव आहे तो आपण कुठे मांडला होता, तो मांडला होता तांबेच्या ताटामध्ये, जो की रेग्युलरली आपल्या देवपूजेच्या आपण घंगाळ वगैरे किंवा जे देवपूजेचे ताट असतो त्यामध्ये ठेवतो, तर ताटामध्ये मांडून घेतला होता. तर इकडे सर्व त्यांनी सांगितल्याप्रमाणे पूजा वगैरे करून घेतली. छान अशी एक तास पूजा वगैरे झाल्यानंतर देवाला प्रसाद वगैरे ठेवला, आरती घेतली आणि त्यानंतर छान अशी आरती घेतली. तर आरती दोन दिव्यांनी करायला सांगितली होती, तर दोन दिव्यांनी आरती वगैरे घेतली. तर या पूजेचं महत्त्व एवढेच की ही जी पूजा आहे तर ती त्र्याऐंशी वर्षानंतर आली होती. तर आज कालचा जो दिवस आहे तो, तर त्यामुळे पूजा वगैरे करून घेतली. तर छान अशी पूजा वगैरे पार पाडल्यानंतर आपण देवाला पेढ्याचा नैवेद्य दिला. तर अशा प्रकारे होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. आणि आमच्या इथे ब्रह्मकमळ देखील फुलले होते, तर तो व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे, तो देखील पूर्ण बघा. आणि आजपासून मी नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत राहील, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओची जी लिंक आहे ती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार.